राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय 7वा सुरू आहे, विज्ञान योग. ऐसे विकल्पाचे वायाणे काटे देखोनी सणाणे, जे मतिभ्रमाचे पासावणे घेती चिना. उजू एकनिष्ठेच्या पाऊनी रगडुनी विकल्पाची भाली, महापातकांची सांडिली अटवी जिही. महाराज, मागच्या प्रवचनामध्ये आपण जे बघितलं त्या ओव्यांमध्ये जो शेवटचा टप्पा होता, ज्याच्यात तेय इच्छा हे कुमारी झाली, मग ते कामाची या तारुण्य आली, तेथ द्वेषेसी मांडली वराडिक, हा जो टप्पा आहे ना महाराज, हा टप्पा पुन्हा सांगावा म्हणून अनेक जणांचे फोन आले. अनेकांनी याविषयी अजून सखोलपणे विचार मांडण्यासाठी किंवा त्या गोष्टी समजावून सांगण्याची थोडी विनंती केली आहे. हे नक्की काय आहे आणि हे कशासाठी आहे याचा विचार मांडण्यासाठी प्रथम आपण मागच्या या प्रवचनातला शेवटचा टप्पा घेणार आहोत आणि मग पुढच्या या ओव्या आहेत त्या घेणार आहोत. ते इच्छा हे कुमारी झाली, मग ते कामाची या तारुण्य आली, तेथ द्वेषेसी मांडली वराडिक, तया दोघांस्तव जन्मला ऐसा द्वंद्व मोह झाला, मग तो आजयाने वाढविला अहंकार. आपण मागच्या प्रवचनामध्ये बघितलं, इच्छा, मनामध्ये एक इच्छा जन्माला आली, ती इच्छा वाढली, तरुण झाली आणि तिथे द्वेषाबरोबर तिचं लग्न झालं. या दोघांच्या द्वेषातून तो जो जन्माला आला तो द्वंद्व मोह हा जन्माला आला आणि त्याला वाढवला कोणी? अहंकाराने वाढवला. धृतीसी सदा प्रतिकूळू, नियमाही नागवे सळू, आशारसे दोंदलू झाला सांत. त्यांनी सगळ्या नियमांना पायदळी तुडून स्वतःच्या आशेसाठी, स्वतःच्या इच्छेसाठी तो अक्षरशः उन्मत्त झाला. असंतुष्टीच्या मदिरा मत्त होऊनी धनुर्धरा, विषयांचे व्यवहारे विकृतीशी. असंतुष्ट, असमाधानाची मदिरा प्यायलासारखा तो उन्मत्त होऊन या विषयांच्या मागे इतका भरकटला की त्याची आता जागा विकृतीने घेतली. महाराज, या सगळ्याचा जो अर्थ आहे ना, या आजच्या परिस्थितीशी अत्यंत निगडीत आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, म्हणजे तुम्हाला या संपूर्ण ओव्यांचा अर्थ तुम्हाला लक्षात येईल.
एक मुलगा आहे, तो मुलगा समजा शाळेत गेला. शाळेत गेल्यानंतर सगळ्यांची असलेली, त्याची मित्रमंडळांची असलेली एकूण परिस्थिती यथातथा असेल, काही बऱ्यापैकी श्रीमंत असतील, काही चांगले असतील, काही उत्तम राहणीमान असेल, पण शाळेमध्ये सगळ्यांचे कपडे सारखे, त्याच्यामुळे एकसारखा तो जगत असेल. त्याच्या मनामध्ये इच्छा असेल, जो कोणी त्याच्याबरोबर असलेला श्रीमंत आहे, ज्याच्याबरोबर असलेला कोणीतरी धनवान आहे, त्याप्रमाणे कपडे असावे, ती इच्छा आहे, पण इच्छा साधी आहे, त्या इच्छेला काही प्रगल्भता नाही आहे. पण जसा तो कॉलेजमध्ये येतोय त्यावेळेला त्याला त्याचे वेगवेगळे कपडे, त्याच्याकडे असलेला मोबाईल ज्यावेळेला त्याला दिसतो, चांगला मोबाईल त्याच्या हातात आहे ना माझ्या हातात नाही, त्यावेळेला त्याच्या मनातली इच्छाही तरुण होते. त्या इच्छेचं स्वरूप थोडं मोठं होतं आणि ते मोठं झालेलं स्वरूप त्या व्यक्तीचा, त्या त्याच्या मित्राचा, त्या असलेल्या लोकांचा, ज्याच्याकडे तो मोबाईल आहे त्याचा तो द्वेष करू लागतो. मनातून त्या व्यक्तीचा तो तिरस्कार करतो, मत्सर करतो आणि मला ती वस्तू मिळत नाही, माझ्याकडे नाही, म्हणून त्याच्या मनामध्ये या द्वेषाचं आणि या त्याच्या इच्छेचं, माऊलीने सांगितलं, लग्न होतं आणि त्याच्यातून जो जन्माला येतो तो जन्माला आलेला म्हणजे द्वंद्व मोह, म्हणजे त्याच्यामध्ये असलेला तो मोह, ज्या मोहाचं आपल्या इंद्रियांवरती राज्य होतं, असा मोह जन्माला येतो. त्याच्यातून तो एक तर तो मोबाईल आपल्याला हवा म्हणून तो चोऱ्या करतो, ती चोरतो, किंवा त्याचा मोबाईल त्याला वापरता येऊ नये म्हणून तो नष्ट करतो, फोडून टाकतो. काहीही गोष्ट असेल, पण तो त्या इच्छेच्यासाठी, त्या द्वेषातून जो निर्माण झालेला आहे आणि त्याला मोठं करण्याचं काम, या द्वंद्व मोहाला मोठं करण्याचं काम हा अहंकार करतो. त्याचा जो आजोबा आहे त्याच्यात जो अहंकार आलेला आहे त्या अहंकाराचा हा द्वंद्व मोह म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये असलेल्या संपूर्ण इंद्रियांवरती हा अधिराज्य गाजवतो असा मोह, अशी इच्छा, अशी आसक्ती जी तुमच्या असलेल्या समाधानावरती, तुमच्या मनामध्ये असलेल्या एक सद्विवेक बुद्धीवरती ज्यावेळेला अधिराज्य गाजवते त्यावेळेला हा द्वंद्व मोह तुम्हाला संपूर्णपणे या विळख्यात अडकवून टाकतो आणि मग त्यातून जी जन्माला येते ती विकृती, अपप्रवृत्ती, आणि मग तो त्या गोष्टीसाठी वाटेल त्या थरायला जायला लागतो.
त्याला एखादी मुलगी समजा कॉलेजमध्ये आवडत असेल तर तो मुलगा तिला मिळवण्यासाठी तिच्यासाठी जे लागेल त्याच्यासाठी तो चोऱ्या माऱ्या करेल. ती जर गाडीवरनं फिरण्याची तिची हौस दुसरा मुलाबरोबर ती जात असेल तर हा गाड्या चोऱ्या करून आणेल, वाटेल ते करेल, नाही तर त्याची गाडी जाऊन जाळून टाकेल. या असे कोणतेही धंदे करून तो मुलगा त्या मुलीला मिळवण्याचा प्रयत्न करेल. ती मुलगी जर मिळाली नाही तर तिला तो वाटेल त्या प्रकाराने संपवून टाकेल, तिच्यावरती हल्ला करेल, तिच्यावर ॲसिड फेकेल, तिला कुरूप करेल, जेणेकरून ती मला मिळत नाही ना मग ती कोणालाच मिळायला नको. ही जी प्रवृत्ती आहे ना महाराज, या प्रवृत्तीवरती इथे माऊलींनी 700 वर्षापूर्वी महाराज लिहिलं आहे. असं घडणार आहे, असं घडतं, असं या गोष्टीतनं हे घडतं. त्यावेळेला नसेल पण आज ते घडतंय महाराज. ओव्या 700 वर्षापूर्वी लिहिलेल्या आहेत माऊलींनी लिहिलेल्या 700 वर्षापूर्वीच्या ओव्या. असं घडेल, असं झाल्यामुळे असं घडतं. आज ते तुमच्या समोर चित्र आहे. अनेक छोट्या छोट्या मुलींवरती अत्याचार करणारे नराधम महाराज, त्यांच्यामध्ये जी विकृती आहे ती विकृती सहज जन्माला आली आहे का नाही? त्यांच्या मनामध्ये ती इच्छा झाली, त्या इच्छेचं फलद्रूप त्यांना काही साध्य झालं नाही, त्याच्यामुळे त्या विकृतीकडे ते गेलेत. मग ती विकृती करताना त्या लहान मुलांशी त्या विकृत चाळे करताना त्यांना ह्याचा भान नसेल का हो की मी नोकरीला आहे, ती माझी नोकरी जाईल, माझं कुटुंब याची समाजामध्ये छीत होईल, समाजातनं मी बहिष्कृत केला जाईन, मी याच्यासाठी मला जेलमध्ये टाकलं जाईल, हे त्यांना समजत नाही का हो? सोन्यासारखी नोकरी, सोन्यासारखं कुटुंब, या सगळ्यावरती लात पाडून ती विकृती त्याच्यावरती अधिराज्य गाजवते. एकदा छोटीशी विकृती जर फलद्रूप झाली तर तिचं स्वरूप आपोआप मोठं होतं, त्याची मनातली भीती निघून जाते आणि ती अपप्रवृत्ती ही त्याच्यात सामावते, बळावते आणि त्याच्यावर राज्य करायला लागते. महाराज, ही आजची सद्य परिस्थिती आहे ना, ही त्याच्याकडे आहे. या सद्य परिस्थितीचा विचार केला त्या ओव्यांचा विचार तुम्हाला नीट समजेल. असंतुष्टीची या मदिरा, असमाधान. एकदा कदाचित त्याच्यातनं जर विकृत किंवा चुकीचं घडलं म्हणून तो तिथे थांबला का नाही, त्याला समाधान नाही. विकृतीला समाधान नाही, ती असमाधानी आहे. अप्रवृत्ती समाधानी नाही, ती असमाधानी आहे. आणि मग त्या देहावरती अधिराज्य गाजवणारी ती विकृती, ती अधिराज्य गाजवणारं ते अपप्रवृत्तीचं ते संपूर्ण असलेला तो विचार, हे सगळं त्या माणसाला त्या टोकाकडे घेऊन जातं जिथे तो अत्यंत घाणेरड्या परिस्थितीमध्ये स्वतःला नेऊन टाकतो.
तेणे भावशुद्धीची वाटे विखुरले विकल्पाचे काटे मग चिरिले आवांटे अपप्रवृत्ती. त्याच्यामध्ये कोणताही भाव शुद्धीची वाटे म्हणजे तुझ्या मनामध्ये सद्भाव सद्विवेक असावा, अशा ज्या वाटा आहेत या वाटांवरती त्याचे विकल्प उभे आहेत. विखुरले विकल्पाचे काटे मग चिरेले आवांटे अप्रवृत्तीचे. तेणे भूते भांबावली. हा इथे शब्द भांबावली म्हणून वापरला आहे, वेडावली म्हणून वापरलेला नाही आहे, ती कुठेतरी हरवली म्हणून वापरले. भांबावली या शब्दाचाच महाराज अर्थ असा आहे, त्याला कळतच नाही आहे मी नक्की काय करतोय. इतकी ती विकृती त्याच्यावरती अधिराज्य गाजवते की त्याला ते कळतच नाही की मी काय करतोय. त्याच्या आतून ती कृती घडून जाते. इतकी ताकद त्या विकृतीमध्ये आहे, इतकं शेवटचं टोक ती व्यक्ती गाठते का त्यातनं त्याला परत जाण्याचा मार्ग सापडत नाही महाराज. तेणे भूते भांबावली म्हणून संसाराची आडवा माझी पडिली मग महादुःखाच्या घेतली दांडी. केवळ आणि केवळ महादुःखच त्याला वाट्याला मिळतं. महादुःखाच्या दरीत तो लोटला जातो. काही क्षणाची असलेली ती कृती, काही क्षणाची असलेली ती गोष्ट, ती विकृती इतकी त्याला टोकाला घेऊन जाते. त्याच्या हातनं ते घडतं, घडल्यावर त्याला खेद होत असेल, दुःख होत असेल, पण त्याचा उपयोग नाही, कारण विकृतीने तिचं काम केलेलं आहे. ह्या विकृतीला दूर ठेवण्यासाठी महाराज ज्ञानेश्वरी आहे. तुमचा आमचा समाज या संपूर्ण ज्ञानेश्वरीच्या अधीन होता. तो एक काळ होता महाराज. 700 वर्षापूर्वी माऊलींनी लिहून ठेवलं की हे असं घडणार आहे, असं ते घडेल. हे मागच्या पिढींमध्ये आपण वाचत होतो, त्याचे अर्थ समजावून घेत होतो आणि त्या पुढच्या पिढीला देत होतो. आज आपण संपूर्ण घरामध्ये या मोबाईलच्या जमान्यामध्ये, मोबाईल ही गोष्ट चांगली का वाईट या प्रकारामध्ये मला जायचं नाही आहे, परंतु एखाद्या गोष्टीच्या किती आहारी जावं हे प्रत्येकाला समजलंही हवं. चार कुटुंबामध्ये चार माणसं असतील तर काही ठराविक काळासाठी म्हणून तो मोबाईल वापरणं ही गोष्ट वेगळी, पण चार माणसं ज्यावेळेला घरात आहेत त्यावेळेला ती चार टोकात चार जणं जर मोबाईल घेऊन बसत असतील तर तो संवाद होत नाही महाराज. आणि संवाद न होण्याचं कारण ही ग्रंथसंपदा आपल्या सगळ्या कुटुंबामध्ये, एकत्र कुटुंब असलं तर कदाचित ते घडत असतं, पण ग्रंथसंपदा ही तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये देण्याची जबाबदारी ही आजी आजोबांची असते आणि तीच आता कालबाह्य ठरल्यामुळे आपल्याला हे शेवटला ज्यावेळेला आपल्याला परिस्थिती आपली हाताबाहेर जाते, आपला मुलगा आपली मुलगी हाताबाहेर जाते, त्यावेळेला आपण या गोष्टीकडे बघायला लागतो. पण महाराज ती वेळ गेलेली असते. माऊलींचं वाक्य फार छान आहे याच्यासाठी.
ऐसे विकल्पाचे वायाणे काटे देखोनी सणाने, जे मतिभ्रमाचे पासवणे घेती चिना. एकदा तीक्ष्ण निष्फळ काटे, मतिभ्रमाचे पाश जे उत्पन्न होतात ते घेती चिना या शब्दाचा फार सुंदर अर्थ आहे की या विकल्पाचे तीक्ष्ण काटे तुमच्या वाटेत येणारच, तुमच्या मनामध्ये अपप्रवृत्ती ठाण मांडण्याचा प्रयत्न करणारच. विकृती तुमच्या संपूर्ण आजूबाजूला आहे, ती तुमच्यातही येण्याचा प्रयत्न करणार. तिला रोखण्याचं जे काम आहे, ते थांबवण्याचं जे काम आहे ना, ते आणि तुम्ही या दोन गोष्टी ज्या वेळेला त्याच्यामध्ये काहीतरी अशी गोष्ट असायला हवी की ज्या ठिकाणी तुम्ही त्याला नकार देता आला पाहिजे, अपप्रवृत्ती नाकारली पाहिजे, ते कोण देईल? ह्याच्यासाठी ज्ञान महत्त्वाचं आहे. हे ज्ञान महत्त्वाचं याच्यासाठी आहे की उजू एकनिष्ठेच्या पावली, एकनिष्ठा, भगवंताच्या चरणी एकनिष्ठा असली, रगडुनी विकल्पाची भाली. हे जे विकल्प आहेत, मनामध्ये असलेले जे संदेह आहेत, चुकीच्या मार्गावर जाण्याच्या ज्या विकल्पाच्या वाटा आहेत, या विकल्पाच्या वाटा रगडून या, रगडून या म्हणजे याला पायदळी तुडून महापातकांची सांडली अटवी जीही. भाली म्हणजे या विकल्पाच्या कपाळावरती लाथ मारून महापातकांची सांडली अटवी जी मग पुण्याचे धावा घेतले. या महापातकांची असलेली ही संपूर्ण मांदियाळी, ही संपूर्ण मार्गातली ही सगळी वावटळ चिरडून ज्यावेळेला तुम्ही पुढे जाता, ज्यावेळेला विकल्पाच्या कपाळावर लाथ मारता आणि मग पुण्याच्या मार्गाकडे धावण्याचा तुमचा संकल्प करता, त्यावेळेला तुम्हाला ही अप्रवृत्ती आणि ही विकृती तुमच्या वाट्याला येत नाही, तुमच्या शरीरामध्ये तुमच्या इंद्रियांवर प्रभुत्व गाजवत नाही. तुमच्या इंद्रियांमध्ये समाधान, संयम आणि भावशुद्धीचे नियम पाळतच तुमचं जीवन जगलं जातं. या सगळ्यासाठी महाराज माऊलींनी लिहून ठेवले अनेक वर्षापूर्वी. आपल्याला समजत नाही, वाचता येत नाही, आपण वाचत नाही, आपण सांगत नाही.
अहो महाराज, तुम्ही विचार करा, आज घडणाऱ्या अनेक या गोष्टी तुमच्या समाजामध्ये तुम्ही TV लावल्यानंतर तुम्हाला ते जे चित्र दिसतं, जे अत्याचाराचं जे चित्र दिसतं, जे विकृतीचं चित्र दिसतं महाराज, या विकृतीच्या चित्राचं ते विकृती का? कुठलाही धर्म, कुठलाही धर्मग्रंथ, कुठलाही पंथ, कुठलाही असलेला वेगळा विचार, गुरु अथवा कोणी, गीतासुद्धा, प्रत्यक्ष गीतेमध्ये सुद्धा या गोष्टीचं सखोल वर्णन नाही. एक श्लोक आहे, पण त्या श्लोकाला विस्तृतपणे विशद करण्याचं काम माऊलींनी केलंय. तुम्हाला अप्रवृत्ती आणि विकृती ही कशी जन्माला येते सांगण्याचं काम फक्त ज्ञानेश्वरी करते, फक्त माऊली करतात, बाकी कुठेही तुम्हाला हे सापडणार नाही. असं का घडलं, असा प्रसंग का घडला, अशी विकृती त्याच्या मनामध्ये का आली, का त्या चिमुरड्यांच्या बाबतीत हे असे चाळे करण्याचे त्याला वाटलं, त्याचं कारण काय, या कारणाचं उत्तर, त्याच्या मनाची अवस्था, त्याच्या मनात विकृती का जन्माला आली, सगळ्याच्या गोष्टी या माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये मांडलेल्या आहेत. 100 पट मोठी गीता ही ज्ञानेश्वरी आहे. सखोल गीता म्हणाल तर ती ज्ञानेश्वरी आहे. एक एक शब्द तुमच्या या रोजच्या जीवनाशी निगडीत आहे. प्रत्येक वाक्य मागच्या याच्यामध्ये आपण जे बघितलं त्याच्यामध्ये जो शब्द त्यांनी वापरला माऊलींनी, द्वंद्वमोह. द्वंद्वमोह याचा अर्थ इच्छा आणि द्वेष याच्यातून जो जन्माला येतो तो इतका मोह मोठा आहे, तो तुमच्यातल्या असलेल्या या इंद्रियातल्या सद्भावनेशी, सत्प्रवृत्तीशी, तुमच्या असलेल्या संयमाशी, समाधानाशी तो युद्ध करतो. तो मोह तुमच्यातल्या या सगळ्या गोष्टींशी युद्ध करून तुम्हाला या समाज बांधनातल्या सगळे जे नियम आहेत ते सगळे नियम पायदळी तुडून तुमची इच्छा भोगण्यासाठी, मग ती विकृत इच्छा असेल तरी भोगण्यासाठी प्रवृत्त करतो तो करणारा, म्हणून द्वंद्व मोह हा शब्द महाराज तुम्हाला कोणत्याही याच्यात सापडणार नाही. तुमच्याशी युद्ध करून तुम्हाला जिंकून घेणारा मोह, संपूर्ण तुमच्या देहावर प्रभुत्व गाजवणारा तो मोह, म्हणजे विचार करा महाराज, ह्या मोहाच्या बळी पडू नये म्हणून जो संयम पाहिजे, जे समाधान पाहिजे, जे संतुष्टपणा पाहिजे, तो येण्यासाठी महाराज माऊलींनी याचं उत्तर पण दिले. तुम्ही करायचंय काय, तुम्हाला करायचंय काय, तर उजू एकनिष्ठेच्या पावली. कुठं थांबायचंय? भगवंताच्या पायाशी थांबायचंय. तुमचं सगळं नामस्मरण हे भगवंताच्या पायाशी असलं पाहिजे.
तुमची सगळी इच्छा भगवंताच्या पायाशी असली पाहिजे. रगडून विकल्पाची लाथ मारली पाहिजे, त्याचं कपाळावरती लाथ मारून त्याला चिरडून टाकलं पाहिजे. त्या विकल्पाला मनात येऊच द्यायचा नाही, आलेल्या क्षणी त्याला लाथ मारायची. म्हणून मन भगवंताच्या ठिकाणी ठेवायचं आहे. महापातकांची सांडली अटवीजी, या महापातकांच्या जंगलात जायचंच नाही, ती वाटच सोडून द्यायची आणि पुण्याच्या वाटेवर जायचं आहे. मग पुण्याचे धावा घेतले, माणी माझी जवळीक पातले, किंबहुना ते चुकले वाटव ध्येया. फार सुंदर उत्तम, म्हणजे या शब्दासारखा शब्दच नाही हो. वाटव ध्येया, तुमच्या वाटेवरती, पुण्याच्या सत्कर्माच्या वाटेवरती हे जे महापातकांचे जे लुटमार करणारे, तुम्हाला विकल्पाच्या खाईत नेणारे, विकृतीच्या मार्गावर नेणारे, त्या तुमच्या असलेल्या अपप्रवृत्तीवरचा जो मार्ग आहे, पुढच्या ओव्या महाराज पुढच्या प्रवचनात आपण बघणार आहोत. तोपर्यंत राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.